नर्मदे हर. सुरू झाली आमची परिक्रमा. आज पहिला दिवस, 12 किलोमीटर चालायचं आहे. ओंकारेश्वरला सकाळी संकल्प केला आणि आता चाललोय. नाश्ता करून निघालोय. 6 किलोमीटरवरती शिवकोठी म्हणून दुपारचं ठिकाण आहे, तिथं दुपारी जेवण होईल आणि नंतर पुन्हा दुपारी 6 किलोमीटर चालायचं आहे. तिथं मोर टप्पा म्हणून गाव आहे, तिथं मुक्काम असणार आहे. सोबत मागं बघा, मागं लोकं दिसतात. पुन्हा इकडं पुढं आमच्या पुढं लोकं दिसतात. हे आळंदीचे महाराज आहेत, आमचे मित्र आहेत. पुढं गिरीधर भाऊ आणि ते नाहीत. काय नाही, अगदी व्यवस्थित. नर्मदा मैया. आता माझ्या मागे ही एक महिला दिसते का, एक माताजी आहेत, मुंबईहून एकटेच आल्यात परिक्रमा करण्यासाठी. नर्मदे हर.